नमस्कार, मी स्वाती जमदडे Muknayak news channel मध्ये आपले स्वागत करते. चला तर पाहूयात एक विशेष बातमी. काल सायंकाळी पाच वाजल्यापासूनच प्रचाराला हा पूर्णविराम लागलेला आहे. दर्शकांनो, आपण आलेलो आहोत Digras शहरातील सुप्रसिद्ध असलेले नरसी सेठ हॉटेल या परिसरामध्ये. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते हे आपापली मते वाढवण्यासाठी गणित जमवण्याच्या मार्गावर आहेत. चला तर जाणून घेऊयात येथील नागरिकांकडून कोणाचं गणित जमेल.
किराणा दुकानामध्ये.
आता कामावून झाले असं वाटते?
चालू आता.
चालले कामाला.
हो.
काय वाटतं राजकारणाचा विषय घेऊन काय वाटतं?
कारण आम्हाला माणिकराव ठाकरेच पाहिजे.
काऊन पाहिजे माणिकराव ठाकरे?
हो, संजय राठोड चांगलं आहे, याच्या मागचे कार्यकर्ते बरोबर नाही.
कार्यकर्त्यामुळे आपली नाराजगी दाखवली.
हो हो.
काय असं काय असं तुमच्यासोबत घडलं, तुम्ही कार्यकर्त्याबद्दल नाराजगी दाखवली?
लई नाराजी, काम केलेली नाही आमचे कार्यकर्त्यांनी.
कुठले काम घेऊन तुम्ही कार्यकर्त्याकडे गेले होते?
हा? हा.
काही कार्यकर्त्याबद्दल मी सांगतो तुम्हाला दोन शब्द. कार्यकर्ते जे आहे, जे आमच्या गावामध्ये रोड आलता, नाली आलती, ते रोड होती चार पस्तीस मीटर.
तुमचे सरपंच कोण आहे?
आमचे सरपंच आहे जाधव म्हणून आहे. अं, पहिले होते कोण, इंगोले होते, एस सी समाजाचे.
ग्रामसेवक?
गा- ग्रामसेवक अं, ग्रामसेवक हिजंटी कास्टचेच आहे, तेवढं काही मला आठवत नाही. पण ते जे आता कार्यकर्ते, आमच्या गावात रोड आलती, नाली आलती, त्यामुळे ते रोड नाली जे पस्तीस मीटर होती ते मीटर केली चाळीस शंभर मीटर केलेली आहे. जे नाली मोठी होती ते नाली छोटी केली, पण जे रोड होता त्या रोडमध्ये गज नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल नाराज आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांना वोटिंग करणार.
माणिकराव ठाकरे निवडून आल्याच्या नंतर आपली कामं होतील का?
नाही झाले चालते ना, पण आता जे त्यांचे कार्यकर्ते आहे ते काय म्हणू लागले, आमचा माणूस आहे, हमारो मंक्याचा, हमारो मंक्याचं. हा, ते आपल्याला हमारो मंक्या पाहिजे नाही. हा.
संजय राठोड यांच्याबद्दल एक या नागरिकांनी असं वक्तव्य केलं आहे, संजय भाऊ राठोड यांची कामे चांगली आहेत, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांबद्दल या ठिकाणी नाराजगी आपल्याला दिसलेली आहे. तर परंतु आपण जाणून घेऊयात, अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
अनंत राऊत, अनंत राऊत.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
माणिकराव ठाकरे.
माणिकराव ठाकरे. अपक्ष स- दिनेश भाऊ सुकोडे सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल काय?
आम्हाला माहीतच नाही ते तुकडे आहे म्हणून.
तुमचं नाव काय काका?
अमजद खान.
काय वाटते तुम्हाला, क- कोणाची हवा चालू आहे Digras मध्ये?
Digras मध्ये फक्त काँग्रेस और वही पाहिजे आम्हाला उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री.
डैशिंग मुख्यमंत्री, डेरिंग वाला मुख्यमंत्री एक ही है महाराष्ट्र में, उद्धव बाला साहेब ठाकरे. इसके अलावा इनके जैसा मुख्यमंत्री कोई देखा नहीं गया, जिन्होंने कोरोना काल में प्रत्येक नागरिक का साथ दिए, प्रत्येक को अपने अपने तरीके से मदद किए, अनाज से और कोविड से लड़ने के लिए इतने बेड्स वगैरह लगाए थे इन्होंने कि जिसकी ये नहीं ऑक्सीजन मुहैया कर दिए थे लोगों को कि भाई कोई जान से ना जाए. और रहा अब कुछ चंद गद्दार जो बने हैं, उन्होंने उनके पीठ में खंजर घोंप दिए.
और इस हालत में हम ही है जो उनको वापस मुख्यमंत्री के रूप में देखना पसंद करेंगे।
तुम्हाला काय वाटतं, जनता ठाकरे साहेबांना सपोर्ट करेल का?
बिल्कुल एक हजार एक टक्के, इसमें कोई शक नहीं है। अगला मुख्यमंत्री जो है हमारे उद्धव साहब ठाकरे ही रहेंगे और नीचे जो है अब हमारे को हमारे Digras मतदार संघ में माणिकराव ठाकरे साहब ही चाहिए।
आपलं मतदान शंभर टक्के.
शंभर टक्के मतदान जो है कांग्रेस सोबत है।
किती लीडला निवडून येतील माणिकराव ठाकरे?
माणिकराव ठाकरे कम से कम पचास हजार के ऊपर ही आने वाले हैं।
संजय भाऊ राठोड बद्दल काय बोलतात?
अब बहुत अच्छे से आज तक उन्होंने अच्छे काम किए, लेकिन अब उनकी बुद्धि काम नहीं कर रही। अब एक ही विशेष समाज को पकड़ कर चल रहे हो, उन्होंने सबका साथ सबका विकास छोड़ दिए, इसलिए अब सभी जो है उनको छोड़ रहे
समाजाच्या समीकरणाबद्दल आपली नाराजगी आपण या ठिकाणी दाखवतो.
हैं। बिल्कुल बिल्कुल.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
माझं नाव बंडू झापा राठोड.
काय वाटतं बरं, कोण येऊन कोण येणार आहे निवडून? संजय भाऊ राठोड.
आम्ही देवाच्या दर्शनाला चाललो, तोच येते.
संजय भाऊ राठोड निवडून येतील.
शंभर टक्के, शंभर टक्के.
कितीच्या लीडने निवडून येतील संजय भाऊ राठोड?
ते एका लाखाने येईल.
तुम्ही तुम्ही कुठे राहता?
मी Digras मध्ये राहतो.
काय वाटतं, संजय भाऊ राठोड यांनी Digrasचा विकास केला का?
पूर्ण काम केले त्यांनी, त्याच्यासारखा नेता नाही.
कोणते कुठले कुठले कामं केले संजय भाऊ राठोड?
पुऱ्याच्या प्रत्येक गावामध्ये काम केलेलं आहे, प्रत्येक गावामध्ये काम केलेलं आहे.
आपल्या पुलाचा विषय काही नागरिकांनी सांगितला, त्याबद्दल काय बोलसा?
काय नाही, आता हे लोक तर काही बोलतात, पण त्यांच्या एवढं कोणीच केलं नाही. गोरगरिबापर्यंत पूर्ण योजना आणली त्यांनी, किट वाटप केले सर्व लहान मोठे.
आपलं मत?
संजय बाबू.
तुम्ही काय बोलता काकाजी राजकारणाविषयी? काय नाव आहे?
गरीब मान मोहम्मद रफीक मोहम्मद याकूब, विठ्ठल नगर Digras,
कुठे राहता तुम्ही? विठ्ठल नगर. काय काम करता?
गवडी काम, रोज रोज मजुरी.
हा, रोज मजुरी. काय वाटतंय, विधानसभेची एवढी रणधुमाळी चालू आहे, काय वाटतं?
लोक काही म्हणते ते आपल्याला गोष्टीवर लक्ष करायचं नाही. फक्त गरीब लोकांना मेहनत करून खायला लागते. हे लोक स्वतःचे पोट भरते.
कोण तुमच्या तुम लोक राजकारणी लोक स्वतःचे पोट भरतात असं तुम्हाला वाटते, पण तुमच्याबद्दल तुमच्या नजरमध्ये असा कोणता उमेदवार आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे?
जे चांगला माणूस आहे त्याला दहा लोक म्हणणार का हे माणूस चांगला आहे, त्याच्या मग मागा आम्ही अकरा.
तुम्ही तुम्ही कोणाला सपोर्ट करता?
सगळं आता विचार केला नाही सध्या, कारण की गरीब माणसाला फक्त खा पियाचा विचार करावा लागते.
काय वाटतं, नागरिकांचं म्हणणं परिवर्तन पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
काही लोक म्हणते संजय राठोड बरं आहे, कोणी म्हणते देशमुख बरं आहे.
तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं?
मी सध्या विचार नाही केला, मी विचार करणार उन्नीस तारखेला
विचार करून मतदान करणार.
मतदान.
आपलं नाव काय दादा?
करण राठोड.
काय करता आपण?
शेती.
शेती करता. काय वाटतं बरं तुम्हाला या विधानसभेच्या रणधुमाळीबद्दल?
राठोड.
संजय भाऊ राठोड.
राठोड राठोड.
का बरं संजय भाऊ राठोडच?
चांगला आहे ते, काम करते, विकास करते.
कुठली कामं विकासाची संजय भाऊ राठोड यांनी केली?
भरपूर काम करते ते, भर- भरपूर काम करते ते.
कुठले कुठले कामं केले?
आता काम कुठ कुठचं करते, सगळं काम करते ते.
महायुतीचे ठाकरे सुद्धा उभे आहेत, त्याबद्दल काय बोलसाल आपण?
तर को- कोणाचं काय आपण सांगत नाही, राठोड आपला बरं आहे.
कितीच्या लीडने संजय भाऊ राठोड निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
एक दीड लाख न तर होईल.
तुमचं मतदान?
राठोड.
तुमचं नाव काय काकाजी?
बिरबल पवार.
कुठे राहता आपण?
विठाळा.
विटाळा. काय काम करता?
शेतकरी.
शेतकरी. शेतकऱ्यांनी शेतकरी समाधान आहेत का? सरकार बीजेपीची सरकार आहे, शेतकरी समाधानकारक आहेत का?
हो, आहेत आहेत आहेत.
काय वाटते खरंच कोण निवडून येईल?
राठोड.
संजय भाऊ राठोड.
संजय पवार.
आपलं मत?
शिवसेना.
शिवसेनेला.
हा.
माणिकराव ठाकरे बद्दल काय बोलता?
आ, राठोडच राठोडच राठोड राठोडच.
राठोडच. ठीक आहे, धन्यवाद. आपलं काय म्हटलं?
सरूबाई. सरूबाई सरूबाई.
कुठे राहता तुम्ही?
संकटाची.
काय वाटतं तुम्हाला, कोणाचं वार आहे, कोण निवडून येणार?
पंजा आला पाहिजे म्हणून राहिलो आम्ही.
तुम्ही काय काम करता?
आम्ही झाडझूड करतो.
मग झाडझूड करतात. आपल्या महिला सक्षमीकरणासाठी आपल्या Digras दारव्हा विधानसभेमध्ये काय झालं पाहिजे, काय वाटते आपल्याला?
आपल्याला स्वस्त झालं पाहिजे ना अनाज.
अनाज स्वस्त झालं पाहिजे.
हो.
हे आपण जे आपण जे कामं करतो याच्यामधून आपल्याला काय असं वाटतं की अजून आपल्याला कामं दिली पाहिजे विकासाची, असं काय वाटतं?
हो, काम दिली पाहिजे ना आम्हाला गरीबाला.
कोण कोण देईल काम आपल्याला तुमच्यामध्ये?
आमच्यामध्ये आता या इंदिरा गांधी, इंदिरा गांधीचा नातू.
काँग्रेस.
हा.
तुम्ही कोणाला मतदान करणार मावशी?
आम्ही पहिल्यापासून इंदिरा गांधीला करत आहोत, तिलाच देणार आहोत आम्ही.
निवडून येतील का माणिकराव ठाकरे?
आता काय सांगा, आम्ही आता वरच्याच्या हाती आहे, आपल्या हाती नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद काकू, धन्यवाद. काय म्हटलं?
प्रदीप दुधे.
कोण कोण निवडून येईल, कोणाची हवा इकडं?
आम्हाला दिनेश भाऊ सुकोडे.
काय म्हटलं?
दिनेश भाऊ सुकोडे.
का बरं? हा, असं का?
असं का म्हणजे
म्हणजे काय त्यांना तुम्हाला काय वाटतं की त्यांना निवडून यावं?
नवीन पिढी आहे, नवीन पिढी आहे म्हणून आम्हाला वाटतं निवडून यावे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. काय नाव आहे दादा आपलं?
रिंकेश शिंदे.
काय म्हटलं?
रिंकेश शिंदे.
काय वाटतं कोणाचा वारा इकडं?
माणिकराव ठाकरे.
का बरं?
चेंज.
परिवर्तन पाहिजे. का पाहिजे परिवर्तन?
आता पाहिजे परिवार.
काय काय वाटतं इकडे कोणाची हवा आहे?
मनीष.
Digras दारव्हा विधानसभेबद्दलची जे रणधुमाळी चालू होती, काल पाच वाजल्यापासूनच प्रचाराला शांतता झाली, आता गुपित प्रचार चालू आहे, याबद्दल काय वाटतं, कोणाचं गणित जमल आता?
आता ते शनिवारीच माहित पडेल आता काय तर.
तुमचं समर्थन कोणाला आहे?
सर्वालाच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. काय म्हटलं?
विजय हटकर.
कुठे राहता?
इसापूर.
इसापूर. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा इसापूर मध्ये?
संजय राठोड.
काऊन बरं?
हा?
काऊन?
चांगले विकास कामं केले त्याने, गोरगरिबाला मदत केली, दवाखान्यात मदत केली.
विरोधी विरोधी पक्षाबद्दल काय बोलता?
विरोधी पक्षाचं काही केलं नाही ना, विरोधी पक्षाने काही केलं नाही, यांनी तरी कामं केले, सुधारणा केल्या, हे आपलं स्मशानभूमी दिली, सर्वसामान्याला धावून येणारा कार्यकर्ता आहे.
तुमचं समर्थन?
हा?
तुमचं समर्थन कोणाला आहे?
महायुतीला.
ठीक आहे, धन्यवाद. सिद्धार्थ काय वाटते तुम्हाला, या परिसरामध्ये कोणाची हवा आहे?
दारव्हेकर. संजय राठोड.
का बरं?
त्यांचे केलेले विकास कामे.
कुठली कुठली कामे आहेत?
त्यांची मोक्षधाम आहे, भवानी टेकडीचे काम आहे, रोडचे काम आहे, भरपूर काही काम आहे.
विरोधी पक्षाबद्दल काय बोलसाल?
विरोधी पक्षामध्ये पण पण आपलं चॉईस आपली राहते, आपल्याला काय चॉईस करायचं काय नाही करायचं. आता फ्युचर बघून आम्ही वोट- म- मतदान जे आहे ते संजय राठोड यांना करू.
होईल ती होतील का विजयी?
हा, विजय होतील हंड्रेड पर्सेंट.
कितीच्या लीड घेतील?
लीड नाही सांगू शकणार, नक्कीच.
पण नक्कीच. धन्यवाद. ते तुम्हाला कोणाचं वार आहे इकडं?
आमच्या इथं काँग्रेस.
का बरं?
काँग्रेस ती चांगली आहे आम्हाला काँग्रेस.
ठीक आहे, धन्यवाद. काकू तुमचं?
लता बोधनकर.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
आता तसं काय सांगणार ताई मी.
कुठे राहता तुम्ही?
देवनगरमध्ये.
कोणाचं वार आहे इकडं?
इकडे चालू आहे संजय राठोड.
हा, का बरं?
संजय राठोडचं.
का बरं ते दुसरे आणि दुसरेही पक्षाचे उमेदवार आहेत.
हा, दुसरे बी येऊन राहिले, सर्वच येऊन राहिले ताई.
तुमचं समर्थन कोणाला आहे?
आमचं आम्ही बघू आता कधी.
ठीक आहे, धन्यवाद. दादा?
अरुण पारधी.
हा?
अरुण पारधी.
कुठे राहता तुम्ही?
सांगवा खुर्द.
सांगा, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
ते काही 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 सांगू शकत नाही.
तुमचं नाव काय दादा?
राजेंद्र नाईक.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
काय सांगा मॅडम आता याच्यात?
तुमच्या मते?
काहीच सांगता नाही येत ना.
जबरदस्त टक्कर चाललेली आहे, तुम्हाला माहिती आहे.
हो, बरोबर आहे.
कोण कोण निवडून येईल, कोणाचं वार आहे इकडं?
कोणाच आपल्याला त्यात नाही काहीच समजत नाही मॅडम.
तुमचं नाव काय दादा?
शेख साहेब.
काय वाटतं तुम्हाला, कोणाचं वार आहे इकडं?
इकडे राठोड संजय सिंग, संजय भाऊ.
काय म्हटलं?
राठोड संजय भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे दादा, धन्यवाद. तुम्ही बोलू शकता मावशी? नाव काय तुमचं?
नरुबाई.
काय म्हटलं?
नरुबाई.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
आता आप आपल्याला माहित आहे कोण.
कुठे राहता तुम्ही?
देवनगर.
कोणाचं वार आहे देवनगर मध्ये?
मराठी शाळेच्या मागं.
कोण निवडून येईल?
आता मी काय सांगू?
सांगा ना काहीतरी.
आता बाई मी काय सांगू?
मतदान करसाल की नाही?
कोण गेले?